नमस्कार मित्रांनो, उन्हाळा सुरू झाला म्हणजे आंब्याचा सीझन होतो. प्रत्येकाचाच आवडता असणारा आंबा या सीझनमध्ये आपल्याला खाण्याची इच्छा होते. मित्रांनो, या आंबा खाल्ल्यामुळे आपल्याला काय फायदा होतो, या आंब्यामध्ये असे कोणते रासायनिक घटक आहे की जे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत, याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि हो, जास्त प्रमाणात जर तुम्ही आंबा खाल तर त्यामुळे होणारा अजीर्ण, अपचन किंवा जुलाब कमी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याविषयी देखील व्हिडिओच्या शेवटी आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आंबा हा फळांचा राजा आहे. आयुर्वेदानुसार हा आंबा गोड, आम्ल व गुरु स्वभावाचा आहे किंवा पचण्यासाठी हा थोडासा जड आहे. आयुर्वेदानुसार आम्रम वातहरम श्लेष्मलम बलम रसायनम स्मृतम असं म्हटलं आहे. म्हणजेच काय, जर पिकलेला जो आंबा आहे तो शरीरामधील वातदोष कमी करणार आहे, प्राकृत कफदोष वाढवणार आहे, शरीराला बल देणार आहे व शरीरासाठी नैसर्गिक असं रसायन आहे. मित्रांनो, हा आंबा आपली पचनशक्ती देखील वाढवणार आहे. आंब्यामध्ये असणारे जे काही एन्झाईम्स आहे ते आपल्या पचनशक्तीसाठी मदत करतात. त्याचप्रमाणे या आंब्यामध्ये असणारे जे फायबर्स आहे ते आपलं पोट साफ होण्यासाठी किंवा मलावरोध कमी करण्यासाठी देखील फायदेशीर ठरतात. त्यामुळे जर तुम्ही प्रमाणाबाहेर जास्त आंबे खाल्ले तर जुलाब होण्याची देखील शक्यता असते. मित्रांनो, हा आंबा आपलं रक्तशुद्धीकरण देखील करणार आहे. यामध्ये असणारे जे अँटीऑक्सिडंट आहे ते रक्तामध्ये असणारे जे विविध विषारी द्रव्य आहेत त्यांना कमी करण्याचं काम करतं. उन्हाळ्यामध्ये आपल्याला नैसर्गिक ऊर्जा देण्याचं महत्त्वाचं असं काम हा आंबा आपल्याला करत असतो. त्याचप्रमाणे हा आंबा शरीराचं बृहण करणार आहे, म्हणजे शरीराचं पोषण करणार आहे, शरीर धातूंची झीज भरून काढणार आहे, म्हणजेच रसायन गुणात्मक आहे. त्याचप्रमाणे शरीराचं तर्पण व उत्साह वाढवण्यासाठी देखील आपल्याला या आंब्याचा फायदा होतो. मित्रांनो, या आंब्यामध्ये मोठ्या प्रमाणावर व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स देखील आहे. यामध्ये असणारे व्हिटॅमिन ए म्हणजेच बीटा कॅरोटीन हे आपल्या डोळ्याच्या आरोग्यासाठी व त्वचा रोगासाठी अतिशय फायदेशीर ठरतं. त्याचप्रमाणे यामध्ये असणारं जे व्हिटॅमिन सी आहे ते आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, आपली त्वचा अधिक चमकदार करण्यासाठी व निरोगी ठेवण्यासाठी फायदेशीर आहे. यामध्ये असणारे जे पॉलिफिनॉल्स आहे ते एक अँटी कॅन्सरस तत्व आहे. म्हणजेच काय, तर कॅन्सर कमी करण्यासाठी व कॅन्सर विरोधी लढण्यासाठी आपल्याला याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. यामध्ये असणारे जे अँटीऑक्सिडंट आहे जसे की मॅग्निफेरिन हे आपल्या यकृतासाठी, हृदयाच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे यामध्ये मोठ्या प्रमाणावर फॉलिक ॲसिड आहे, त्या गर्भवती स्त्रियांसाठी फायदेशीर आहे. हे फॉलिक ॲसिड तुमच्या रक्तातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. यामध्ये असणारे जे पोटॅशियम, मॅग्नेशियम आहे ते हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे व शरीरामध्ये असणारा जो रक्तदाब आहे तो नियंत्रण ठेवण्यासाठी देखील आपल्याला या पोटॅशियम व मॅग्नेशियमचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. मित्रांनो, पिकलेला आंबा खाल्ल्यामुळे आपल्याला हे वरील प्रकारचे फायदे दिसून येतात. त्याचप्रमाणे कच्चा आंबा म्हणजेच कैरी देखील आपल्या आरोग्यासाठी तेवढीच फायदेशीर आहे. या कैरीपासून तयार केलेलं जे पन्ह आहे ते आपलं शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी, उष्माघातापासून आपला बचाव करण्यासाठी व उन्हाळ्यामध्ये आपल्याला त्वरित एनर्जी देण्यासाठी, फ्रेशनेस निर्माण करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे आंब्यामध्ये असणारी कोय देखील आपल्याला आरोग्यासाठी फायदेशीर आहे.
कषाय रसात्मक असणारी ही कोय अतिसार किंवा जुलाब झाल्यानंतर आपल्याला या कोळीच्या चूर्णाचा खूप चांगला फायदा होतो. जास्त प्रमाणामध्ये आंबे खाल्ल्यामुळे, ॲसिडिटी झाल्यामुळे, पित्त वाढल्यामुळे किंवा फूड पॉयझन झाल्यामुळे जर तुम्हाला अतिसार किंवा जुलाब होत असतील तर या कोळीचं चूर्ण करून एक एक चमचा तुम्ही मधाबरोबर जर घ्याल तर तुमचा जुलाब व अतिसार पूर्णपणे कमी येईल. मित्रांनो, आंब्याच्या झाडाचे जे कोवळे पानं आहे ते देखील आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. ज्या व्यक्तींचा मधुमेह खूप जास्त वाढला आहे, जास्त आंब्या खाल्ल्यामुळे तुमच्या रक्तातील साखर जास्त वाढली आहे, ती कमी करण्यासाठी आंब्याच्या कोवळ्या पानांचा रस खूप फायदेशीर ठरणार आहे. सकाळ संध्याकाळ 2-2 चमचे जर तुम्ही हा रस नियमितप्रमाणे घेतला तर तुमचे रक्तातील शुगर सहज कमी येईल. मित्रांनो, याप्रमाणे आंबा आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. मित्रांनो, आंबा हा एवढ्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे म्हणून तो खूप जास्त प्रमाणात खाणं हे देखील योग्य नाही. जास्त प्रमाणामध्ये जर तुम्ही आंबा खाल तर त्यापासून तुम्हाला अजीर्ण किंवा जुलाब होण्याची शक्यता असते. मित्रांनो, या आंब्याचं अजीर्ण होऊ नये यासाठी जो आंब्याचा रस आहे, आमरस, यामध्ये तुम्ही जर दूध मिसळून घ्याल समप्रमाणामध्ये तर या आमरसाचा तुम्हाला कधीही अजीर्ण होणार नाही. त्यामुळे यावेळेस आमरस खात असताना त्यामुळे दूध मिसळूनच घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचं पचन व्यवस्थित होईल. त्याचप्रमाणे जास्त जर तुम्ही आंबे खाल आणि त्यापासून जर तुम्हाला जुलाब होणार असेल तर या आंब्याच्या कोळीचं जे चूर्ण आहे ते रोज सकाळ संध्याकाळ तुम्ही एक एक चमचा मधाबरोबर अवश्य घ्या. त्याचप्रमाणे जास्त आंबे खाल्ल्यामुळे जर तुमची रक्तातील साखर वाढत असेल तर या आंब्याच्या झाडाची जी कोवळी पानं आहे त्याचा तुम्ही सोरस किंवा रस काढून रोज सकाळी संध्याकाळी जर 2-2 चमचे घ्याल तर या आंब्यामुळे वाढणारी शुगर देखील तुमची कमी होईल. त्यामुळे या सीझनमध्ये आंबे खात असताना तुम्ही कुठलीही काळजी करू नका व मनसोक्त आंब्याचा आनंद घ्या. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये तुमचा काही आंबा खाण्याचा अनुभव असेल तर तो कमेंट देखील अवश्य करा. तोपर्यंत ayurveda स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.